इकडं हे माजलगाव तालुक्यातील आणि बीड जिल्ह्यातील इंजिनीयर मुलगा आलेला आहे, ते त्यांच्याबद्दल माहिती देतील. सांगा, तुमचं नाव सांगा.
अमोल बिभीषण बुरंगे.
हां.
गाव खतगावान, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
बरं बरं. शिक्षण काय तुमचं?
बी इंजिनिअरिंग.
बी इंजिनियर आहे. बरं, किती भाऊ बहीण तुम्ही?
मला एक भाऊ आहे आणि एक बहीण आहे. बहिणीचं लग्न झालेलं आहे. भाऊ माझ्यासोबत अ, जालन्यामध्ये राजगुरू स्टीलला जॉब करतो आणि मी जालन्यामध्ये एल जी बी बालकृष्णामध्ये जॉब करतो.
बरं बरं. तुम्हाला काय पेमेंट आहे सध्या?
माझं मासिक पेमेंट पस्तीस हजार रुपये आहे.
पस्तीस हजार. कटिंग कुटिंग होऊन हातात किती?
अठ्ठावीस अठ्ठावीस हजार इन हँड येते.
पस्तीस. बरं बरं. आणि गावाकडे शेती आहे का?
गावाकडे शेती आहे.
बरं बरं. व आईवडील काय करतात?
आईवडील शेती करतात.
आईवडील शेती करतात. बरं बरं. मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मुलीच्या बाबतीत मुलीचं शिक्षण ग्रॅज्युएशन वगैरे असावं आणि मुलगी समजूतदार असावी, धार्मिक असेल तर अतिउत्तम.
बरं बरं. तुम्ही धार्मिक आहे का?
हो, मी धार्मिक आहे.
काय माळ बिळ काय तुमच्या गळ्यात?
हां, मी मा मा- मी माळकरीच आहे.
दाखवा. बघू मला आहे का काय?
<laughs> आहे, माळकरीच आहे, कारण मला मला धार्मिक याची सवय पहिल्यापासूनच आणि मी म्युझिकचे क्लास वगैरे घेतो, हार्मोनियमचे.
हां.
आमचे बंधू आहेत ते तबल्याचे क्लास वगैरे घेतात.
हा, म्हणजे म्हणजे गाणे बिणे म्हणतात का तुम्हाला? नाही.
हा, नाही, अ- अभंग, गवनी, भारूड, प्र- सांप्रदायिक पूर्ण करतो कार्यक्रम वगैरे असं. हं.
असं का? म्हणजे ताला स्वरात जमतं बा सगळा कार्यक्रम.
हां, हां.
मग तुम्ही शिकवता मुलांना ते?
हां, शिकवतो, क्लासेस घेतो.
हां. बरं बरं. मग तुम्हाला असं धार्मिक कुटुंबातली मुलगी पाहिजे.
हां, धार्मिक.
बरं बरं. अं, तुम्ही आपल्या पार्थ व म- मराठा वधूवर सूचक केंद्रात आले, मेळाव्यात आले एकदा, आहे ना?
हो, एकदा आलो होतो मागं.
आणि आता ऑफिसला आले. बरं, कसं वाटतं आपलं काम, कसं वाटतं तुम्हाला?
हां.
कारण यूट्यूब चॅनलवर जाणार आहे, जे वाटलं ते खरं सांगायचं, चांगलं वाटलं चांगलं सांगा.
नाही.
चांगलं आहे ना काम?
नाही, सर्व्हिस योग्य वाटली म्हणूनच आम्ही ऑफिसला व्हिजिट देण्यासाठी आलो आणि मेळाव्यामध्ये आलो त्यावेळेस आम्हाला समजलं होतं की इथं आपल्याला अ, या अपेक्षाप्रमाणे सर्व मिळतील म्हणून आम्ही इथं आलो होतो.
हां. हां. इथे तुमची अपेक्षा पूर्ण होईल मी खात्री देतो. कारण कसं आहे, तुम्ही माळकरी आहे आणि मी माझ्या कार्यातून सांगायचं म्हणजे जे माळकरी मुलं आहे, निर्व्यसनी मुलं आहे, असू द्या गरीब असेल, श्रीमंत असेल, पण मुलगा हा गुणवान पाहिजे, हां, जीव लावणारा पाहिजे, मुलीवर प्रेम करणारा पाहिजे.
हो, त्याला काय.
हं? तर अशा मुलांसाठी मी वैयक्तिक लक्ष देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करतो. कारण मला जर ह्या नजरेत जर एखादा दारुडा, डांबरट, रागट स्वभावाचा नवरदेव आला तर भले मी नाव नोंदणी करून घेणं, आमचा व्यवसाय आहे, हां, नोंदणी तर करून घेतो, पण पाहिजे तितकं लक्ष देत नाही, मग तो नशिबाने त्याचं जमलं जाते.
हो, दिसते ते होत. हो, ठीक आहे ते.
कारण कसं आहे, आपल्या कार्यातून कुणाचं तरी वाईट होऊ नये ही ही पहिली भावना मी जपतो. कारण कसं आहे, अं, जे मुलीवाले येतात ते आमच्यावर विश्वास ठेवून येतात आणि जर असा चांगला माळकरी सज्जन मुलगा असेल तर परिस्थिती गरीब असेल, सपराची माडी होती, माडीचे सप्पर होतं,
हो.
हो, ते आहे.
शंभर एकराचा धनी जरी असेल, जर दारुडा असेल तर त्याला गरीब व्हायला काही टाईम लागत नाही, संपायला काही टाईम लागत नाही. म्हणून आता तुमचं बघितलं, तुमच्या गळ्यात माळ आहे, अं, आता वडिलाला बघितलं, स- म्हणजे अं, चांगलं सर्वसाधारण मध्यमवर्गीय कुटुंब आहे तुम्ही.
हा, असं
हां, लय गरीब पण नाही, लय श्रीमंत नाही.
नाही नाही, आप- आपल्या परिस्थितीत बरोबर आहे.
हां, आता फक्त एक आहे, अं, लग्न झाल्याच्या नंतर मुलगी खेड्यात राहणार नाही एवढी काळजी घेतली पाहिजे ना तुम्ही.
नाही, कारण आम्हालाच राहता येणार नाही, कारण असल्यामुळं परमनंटचा जॉब असल्यामुळं गावाकडे जाण्याचा विषयच मिटलेला आहे आणि शहरातच राहणं आहे, एक औरंगाबाद किंवा जालना दोन्हीपैकी.
हां. हां, हो, ठीक आहे. तर चला निश्चित एक तर संभाजीनगरची मुलगी म्हणा किंवा जालन्याची नगर भागातली कुठली असली तर तुम्हाला व्यवस्थित असं बीडची तुम्हाला दाखवून जमवण्याचा प्रयत्न करू.
हो.
तर अ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
Nine three two two nine five four one seven two.
हा, म्हणजे कसं आहे, डायरेक्ट तुमचा नंबर दिला ना, ही जी माहिती आपण पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला टाकणार, म्हणजे यूट्यूबवर बरेच लोक पाहणार आहे, जे आमच्याकडे आहे त्याच्या व्यतिरिक्त यूट्यूब पाहणारे आहे.
हो.
हां, तर अ, त्यांना गेले म्हणजे ते ज्यांना तुमची प्रोफाईल आवडली, तुमचा स्वभाव, बोलणं, दिसणं योग्य वाटलं, ते तुमच्याशी डायरेक्ट कॉल करतील. हं?
हं.
आता बाकी काही मोठी अपेक्षा नाही आणि मोठं लग्न करावा असं करावं काही नाही, काही नाही.
असं काही नाही, काही अपेक्षा नाही, असं काही नाही.
समोरच्याच्या परिस्थितीनुसार तो जसं लग्न करून देईन तसं.
हां.
हां, कारण कसं आहे, खूप अ, मुलींच्या पालकांना त्रास देण्यात काही अर्थ नसतो.
चालेल.
आ, मोठंच लग्न करा, कार्यालयातच करा, हं? चांगला साखरपुडा करा.
हं.
लग्न कार्य आता करणं एवढं काही सोपं राहिलं नाही, सोनं नाणं घेणं सोपं राहिलं नाही. जी इच्छा मुलीच्या पालकाची असेल ती असावी आणि प्रत्येक पालक आपल्या मुलीचं चांगलं होण्यासाठी त्याची जी कॅपॅसिटी आहे त्याच्या पलीकडे तो करण्याचा प्रयत्न करतो.
त्याबद्दल बरोबर.
कारण त्यालाही वाटतं आपली मुलगी चांगल्या घरात जावा, समोरची व्यक्ती आनंदी राहावा, असं करतो. फक्त अपेक्षा नको. मला अपेक्षाखोर माणूस दिसला तर मला सुद्धा चीड येते.
हं.
बाकी तर जाऊन त्या मुलीच्या पालकाला येते. जे लालची आहे ना तर त्यांची लवकर लग्नच जमत नाही. आता माझ्याकडे बरेच काही केसेस आहे, माझ्याकडे इथं शहरातलेच सुद्धा आहे, ज्यांना पन्नास पन्नास एकर जमीन आहे, करोडोचे बंगले आहे, त्यांचे मुलं आज तीस पस्तीस वर्षाचे झालेले आहे.
हं. हं.
पण काय आहे, अपेक्षा सोनू साहेब आपल्या लेवलची पार्टी आहे का? सोनू साहेब अं, पन्नास तोळे, एक्कावन्न तोळे असे मागणारे जे आहे, आम्ही बी दुर्लक्ष करतो. कारण अं, त्यांचे लग्न जमतच नाही. विनाकारण त्यांच्यात आपला वेळ घालण्यात काही अर्थ नाही.
हो, नाही, बरोबर.
हां, ठीक आहे, समोरचा जसा करीन तसा करीन. आम्हाला मुलगी आवडली सोनू साहेब, फक्त मुलगी चांगली दाखवा असं म्हणणारा जो व्यक्ती राहतो ना, त्याचं लग्न शंभर टक्के जमतं. कारण जोड्याला जोडा लावण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
बरोबर.
आणि अशा पद्धतीने आम्ही लग्न जमवतो. तुमचं लग्न आपल्या हातून शंभर टक्के होईल एवढी खात्री देतो. फक्त तुम्ही कुठली अपेक्षा करू नका. एक मुलगी, समजदार मुलगी, आपल्या घर परिवाराला आईवडिलाला धरून करून चालणारी, सणावाराला गावाकडे गेली आली पाहिजे, बस एवढी अपेक्षा धरायची.
हो.
कारण कायमस्वरूपी ते खेड्यात राहणार नाही.
नाही.
हां, तुम्ही ती अपेक्षा धरायची नाही, पालकांनी सुद्धा धरायची नाही. कारण जी शिकलेल्या मुली ते आता खेड्यात राहतच नाही.
राहू आता आम्हाला तर ठेवता येत नाही ना, कारण हे जोड इकडे राहिल्यानंतर तिकडे नेऊन काय करायचं यांचं कोणी कोणी
हां, यांचं काय करायचं असं. आता आता तुम्हाला हे यूट्यूबला टाकल्याच्या नंतर दोन कॉल निश्चित येतील अशी मला खात्री आहे. परत एकदा तुमचा नंबर सांगा, WhatsApp number.
Nine three two two nine five four one seven two.
हां, चालेल. एनी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी चालते.
हो, चालेल.
तुम्ही जरी इंजिनियर आहे पण तुम्हाला इंजिनियरच पाहिजे असं काही नाही.
हो. असं काही नाही, असं काही नाही.
हां, बरं बरं, चालेल चालेल.
नाही, ग्रॅज्युएशन तर झालेलं असावं कमीत कमी.
हां, ग्रॅज्युएशन मग B S C, M S C असं, फार्मसी.
हां, असं चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हां.
हां, दोन रुपये जर तिला वाटलं काही करावं तर करता
हा, असं
हां.
आलं पाहिजे.
हो काय
हां, दोघायच्या सल्ल्यानं जर जॉब करून जर अजून का प्रगती होती ना समजा दोघांना केलं तर.
हा, ते ते तसं.
ते.
बरं बरं, चालेल, काय अडचण नाही. हां.